नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत अध्याय चौथ्यातील श्लोक 11 ते 20 आणि त्यांचा मराठी अर्थ. तर श्लोक 11वा असा आहे, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. तर लोक ज्या भावनेने माझा आश्रय घेतात त्यानुसार मी त्यांना परिणाम देत असतो. हे पृथाचे पुत्र, प्रत्येक जण जाणून बुजून किंवा नकळत माझ्या मार्गाचा अवलंब करत असतो. श्लोक 12. कान्नंतम कर्मणा सिद्धि यजंत इह देवताः क्षिप्रम हि मानुषे लोके सिद्धिर्भवती कर्मजा. या जगात ज्यांना फलदायी कर्मांमध्ये यश हवे आहे ते स्वर्गातील देवांची पूजा करतात, कारण फलदायी कर्मांची फळं ही लवकर मिळतात. तर श्लोक 13वा असा आहे, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि माम विद्वय कर्तारमव्ययम. तर मनुष्याच्या गुण आणि कृतींनुसार चार वर्ण माझ्याकडून निर्माण झालेले आहेत. मी या व्यवस्थेचा निर्माता असलो तरी तुम्ही मला कर्ता आणि अविनाशी समजावे. न माम कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति माम यो विजानाति कर्मभिर्न स बध्यते. तर श्लोक 14वा असा आहे, मी स्वतःला अपवित्र करत नाही आणि मला माझ्या कर्मांच्या फळाची इच्छाही नाही. ज्याला माझे हे रूप माहीत आहे तो माझ्या कर्मांच्या परिणामांच्या बंधनात कधीच पडत नाही. तर श्लोक 15वा असा आहे, एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मेव तस्मात्त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम. तर श्लोक 15वा त्याचा अर्थ असा आहे, हे सत्य जाणून प्राचीन काळी मुक्तीची तळमळ करणारे आत्मे कर्म करत असत, म्हणून तुम्हीही त्या ऋषींच्या पावलावर पाऊल ठेवून कर्तव्य पार पाडावे. किम कर्मम किमकर्मेति कवयोऽप्यत्र मोहितः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात. तर कर्म म्हणजे काय आणि अकर्म म्हणजे काय हे ठरवण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आता मी तुम्हाला कर्माचे रहस्य अवगत करीन, जे जाणून तुम्ही स्वतःला सर्व संसारिक बंधनातून मुक्त करू शकाल. कर्मणो ह्यपि बोद्धव्य बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यं गहना कर्मणो गतिः. तुम्ही तीनही कर्मांचे स्वरूप समजून घेतले पाहिजे. अनुज्ञेय कर्म, विकर्म आणि अकर्म. त्यांचे सत्य खोल आणि समजण्यास कठीण आहे. तर श्लोक 18वा असा आहे, कर्मण्य कर्म यः पश्येद कर्मणि च कर्म यः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स कर्मकृत. तर जे पुरुष कृतीत कृती पाहतात आणि कृतीतही नसतात ते सर्व मानवांमध्ये सर्वात ज्ञानी आहेत. सर्व प्रकारच्या कार्यात व्यस्त असूनही त्यांना योगी म्हणतात आणि ते त्यांच्या सर्व कार्यात निपुण आहेत. तर पुढील श्लोक 19, यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जितः ज्ञानाग्नी दग्धकर्माणि तमाहु पंडितं बुधः. ज्या व्यक्तींची कृती ऐहिक सुखाच्या इच्छेपासून मुक्त आहे आणि ज्यांनी आपल्या कर्माचे फळ दिव्य ज्ञानात अग्नीत जाळून टाकले आहे, अशांना आत्मज्ञानी ऋषी म्हणतात. तर श्लोक 20वा असा आहे, त्यक्त्वा कर्मफला सर्फ नित्यतृप्तो निराशयः कर्मण्य विप्रवृत्तोपि नैव किश्चित करोति सहा. तर आपल्या कर्मांच्या फळांची आसक्ती सोडल्यामुळे असे ज्ञानी लोक नेहमी समाधानी राहतात आणि बाह्य आधारावर अवलंबून नसतात. कृतीत गुंतलेले असूनही ते प्रत्यक्षात कोणतीही कृती करत नाहीत. तर आजच्या पुरतं फक्त एवढंच. पुढे ऐकू आपण श्लोक 21 पासून 30 पर्यंत त्यांचा मराठी अर्थ. लवकरच भेटू पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ.